नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र जात आहेत, कारण कुणाल कामराच्या खात्यावर 2 दिवसात जमले 4 कोटी 7 लाख रुपये. काय आहे ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर अप्रत्यक्षपणे टीका केल्याने स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचा कायद्याच्या कचाट्यात सापडलाय. कुणाल कामरा विरोधात शिवसेनेच्या वतीने मनमाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये कलम 353 म्हणजे सोशल मीडियावर खोटी बातमी पसरवणे आणि समाजात अशांती पसरणे, कलम 352 दोन्ही गटांमध्ये वैर निर्माण करणे तथा शांतता भंग करणे, कलम 356 प्रतिष्ठान व्यक्तीची बदनामी करणे अशी कलम लावण्यात आली आहेत. हे गुन्हे न्यायालयात सिद्ध झाल्याने आर्थिक दंड व साधा कारावास शिक्षेची तरतूद असल्याने कुणालच्या अडचणी वाढू शकतात अशी चर्चा आहे. मात्र असं असताना दुसरीकडे कुणाल कामरासाठी आता त्यांचे समर्थक पुढे सरकले असून त्याला कोट्यवधी रुपयांची आर्थिक मदत मागील काही दिवसांमध्ये मिळाली आहे. मग सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोट्यवधी रुपयांची मदत कशी आली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कुणाल कामराला देश विदेशातून पाठवता पाठिंबा मिळताना दिसत आहे. एकीकडे कुणाल कामरावर माफीसाठी दबाव टाकला जात आहे, याचवेळी कुणालच्या कायदेशीर लढाईसाठी जगभरातून आर्थिक मदतीचा ओढ सुरू झाला असून 2 दिवसात त्याच्या खात्यावर तब्बल 4 कोटी रुपयांहून अधिक रक्कम जमा झाली आहे. कुणालने महाराष्ट्रातील तोडफोडीच्या राजकारणावर भाषण केलं अशी फुर्तीची प्रतिक्रिया महाराष्ट्र, भारतसह इतर देशातील चाहतेही व्यक्त करत आहेत. याचवेळी कुणालचा कायदेशीर लढा बळकट करण्यासाठी जगभरातील चाहत्यांकडून आर्थिक मदतीचा तुफान ओघ सुरू झाला आहे. या मदतीचा रूप 2 दिवसात कुणालच्या खात्यावर तब्बल 4 कोटी 7 लाख 80 हजार रुपये जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की परदेशी चलनामध्ये मिळाली मदत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कुणाल कामराच्या यूट्यूब अकाउंटवरील व्हिडिओ खाली कमेंटमध्ये अनेकांनी त्याला पैसे पाठवत असल्याचं म्हटलं आहे. भारतीयांनी 400 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंतची मदत कामराला पाठवली आहे. केवळ भारतच नाही तर संयुक्त अरब अमिराती, कॅनडा, ब्रिटन, अमेरिकेतूनही कुणाल कामराला मोठी मदत केली जात आहे. मग तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की टी सिरीजने घेतला आक्षेप, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कुणाल कामराने गायलेल्या विडंबन गीतावरून राजकीय वातावरण तापले असताना या प्रकरणात प्रसिद्ध म्युझिक कंपनी टी सिरीजने वादात उडी घेतली आहे. टी सिरीजने कुणाल कामराला नोटीस पाठवली असून आपला मालकी हक्क असलेले गाणे कुणालने परवानगीशिवाय वापरल्याचा ठपका टी सिरीजने ठेवला आहे. या दाव्यावर कुणालने आपल्या एक्स अकाउंटवरून प्रतिक्रिया नोंदवली आहे. नमस्कार टी सिरीज, तुमची चमचागिरी करणं बंद करा. पॅरोडी आणि टायसर हे कायद्यारिक्त फेअर यूज अंतर्गत येतात. मी तुमच्या गाण्याचा मूळ बोललो किंवा संगीत वापरलेले नाहीत. जर तुम्ही हा व्हिडिओ काढला तर प्रत्यक्ष गाणं, डान्स व्हिडिओ काढावा लागेल. सर्व डिजिटल निर्मात्यांनी कृपया याची नोंद घ्यावी. तरीही भारतातील प्रत्येक एका अधिकाऱ्याशी माफियापेक्षा कमी नाहीत, म्हणून हा खास व्हिडिओ काढला जाण्यापूर्वी पहा, डाउनलोड करा. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.